मंडळी नमस्कार. आपल्याकडे खूप छान असं कुटुंब गेले 2 दिवस आपल्याकडे होतं आणि ते पुण्यावरनं आलेले आहेत.
येस.
तर आपण त्यांना विचारूया की त्यांचा अनुभव कसा होता. नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, हॅलो.
कसा काय होता तुमचा अनुभव, काय तुम्हाला वाटलं?
ओव्हरऑल एक्सपिरियन्स छानच आहे. लोकेशन छान आहे, great place, very clean place आणि मेंटेन पण खूप छान केलं आहे. बर्ड्स एव्हियरी पण एक्सलंट एक्सपिरियन्स आणि आम्हाला सगळ्यात युनिक म्हणजे इग्वाना होल्डिंगचा experience आणि snake was very unique.
<laughs> Okay okay <laughs>
आणि ॲग्रो टूर जी झाली,
आणि
Agro
agro tour पण खूप छान आणि नॉलेजेबल गाईड खूप छान आम्हाला समजावून सांगत होते. लहान मुलांना आम्हाला समजवता आलं की कुठली झाडं कशी ओळखायची काय, त्याची माहिती कळाली.
okay ओके, छान. तुम्ही सगळे पहिल्यांदाच
त्यामुळे खूपच छान.
shopping पण केली खूप.
हो हो
सगुणा बागेत पहिल्यांदाच आलो आम्ही.
शॉपिंग पण केली का तुम्ही?
येस,
शॉपिंग पण केली
अरे ग्रेट ग्रेट.
नक्कीच. हँडमेड गोष्टी होत्या त्या खूपच म्हणजे खूप सुंदर आहेत.
होय होय. आपल्या इकडच्या आजूबाजूचे सगळे जे सगळे लोक आहेत, म्हणजे आता ते जे टोपली करणारे ते
आणि जेवण पण अप्रतिम. स्टाफ वगैरे हो,
हो हो हो, गावात
इकडचेच एक फिजिकली.
हो, ही अजून एक चांगली गोष्ट आहे की तुम्ही
हो
ते आम्ही नोटीस केलं.
स्थानिकांना जास्त वाव दिलेला आहे.
होय होय, सगळे स्थानिकच आहेत इकडे.
लोकल वेंडर्स
एकूण टोटल 200 लोकांची टीम आहे, सगळे स्थानिकच आहेत आणि सगळं स्थानिक लोकांचा सपोर्ट असतो, त्याच्यामुळे आपण ते काम करू शकतो.
व्हेरी नाईस.
आणि
पॉटरी वगैरे करायला पण खूप मजा आली.
नाही, खूप छान. आणि हे एवढं
आणि पॉर्क्युपाईन म्हणजे साळींदर वगैरे तर म्हणजे it was,
साळींदर नाही येते, ते हेजहॉग वेगळा प्रकार आहे,
हेजहॉग. हां,
हा, पण it was kind of it म्हणजे, पण खूप छान, म्हणजे
kind of साळींदर, बरोबर. <laughs>
तू बोलायचं काहीतरी, तू पण बोल, व्हिडिओ घेणार आहे.
खूप मस्त. असे कधी विचार न केलेल्या गोष्टी इथे बघायला मिळाल्या. खूप छान छान.
ओके, thank you.
बोल ना तुझं काहीतरी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढ्या मोठ्या 55 एकर तुमची जागा आहे आणि त्याच्यात सगळी ही एवढी झाडं वगैरे मेंटेन करणं सुद्धा, प्रत्येक फळांची झाडं आणि असं काही त्याच्यात हे नाही आहे.
डॉली आणि जागोजागी छोटी छोटी पाणपोई वगैरे ठेवली आहे.
त्यामुळे जागोजागी हां, तुमच्या पाण्याच्या व्यवस्था छोट्या मोठ्या पण खूप छान आहेत.
येस, खूप ना विशाल
नक्कीच रेकमेंड करू आम्ही.
सर्व्हिस, स्टाफ खूप सुंदर आहे. म्हणजे एवढे लोक होते, एवढे जण, पण आम्ही अनअटेंडेड कधीच राहिलो नाही.
व्हेरी हेल्पफुल.
It was really so good.
room service चांगल्या आहेत, स्टाफ सगळा चांगला आहे, शांत आहे.
रूम खूप क्लीन आहेत आणि
कोणत्या रूममध्ये राहिला होता तुम्ही?
आम्ही रो
आम्ही रो
3 नंबर.
हाऊस
रो
हाऊसमध्ये 3 नंबरचं
वरती.
हाऊसमध्ये होतात. Okay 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 okay, great great great.
row house.
आणि स्टाफची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सगळे ऑलराऊंडर आहेत. आम्हाला सगळीकडे जे जे ॲग्रो टूरसाठी गाईड होते तेच आम्हाला वडापावच्या इथे सुद्धा दिसले, तेच
हां, ॲक्चुअली.
रूम सर्व्हिस पण दिली त्यांनी आम्हाला.
आम्हाला फूड सर्व्हिसमध्ये पण दिसले. त्यामुळे ऑलराऊंडर स्टाफ आहे, त्यामुळे खूप छान.
खूप खूप छान आहेत. म्हणजे सगळे खूप अप्रोचेबल आहेत. तुम्ही स्वतः खूप अप्रोचेबल आहात.
हो, ॲक्च्युली
नाही नाही, ऑफकोर्स.
व्हेरी नाईस, मस्त.
आणि हे सगळं आम्ही करू शकतो कारण तुम्ही सगळेजण येता, सपोर्ट देता.
नक्कीच आणि परत येण्यासारखं
अदरवाईज
हां ना.
हो, आम्ही नक्की आणि रिव्ह्यू देणार नाही, रिव्ह्यू तर दिलाच आम्ही, पण रेकमेंडेशन नक्की
तर नक्कीच आहे.
गुड.
नक्कीच देणार.
पुणेकरांचा रिव्ह्यू खूप महत्वाचा आहे आपल्याला मंडळी.
<laughs> नक्कीच, नक्की.
युनिक बांबूचं लोणचं
हा, ओके
अरे तेही पहिल्यांदाच खाल्लं आम्ही, म्हणजे मी स्वतः तर.
पहिल्यांदाच खाल्लं आम्ही, खूपच छान.
हो, खूप छान.
ओके. ते हां, खरं ॲक्च्युली पूर्वी आपल्या घरांमध्ये दररोज दरवेळेला भरपूर व्हायची बांबूची लोणची, बांबूची भाजी.
हो,
आता इथे समोर एक पेंढरं म्हणून लागलेली आहे, ती पण आपल्याकडे आता भरपूर, म्हणजे आपल्या घरांमध्ये, मराठी स्पेशली घरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायची. ती आता नंतर हळूहळू आपण ते कमी कमी,
हा,
कमी झाली.
आपल्याला वाटतं बांबू म्हणजे सगळं आसाम बिसाम तिकडेच, पण तसं नाही आहे.
असं नाहीये पण
म्हणजे बांबू
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा रिसॉर्टमध्ये बाकीच्या ॲक्टिव्हिटीज बघतो, पण मल्लखांबची ॲक्टिव्हिटी युनिक होती. म्हणजे त्या मुलांनी इतकं सुंदर केलं आहे, छान शिकवलेलं आहे त्यांना.
ते आपलं हे कृषी पर्यटन केंद्र आहे, म्हणजे Resort ही वेगळी गोष्ट आहे.
हो. हां, म्हणजे असं कृषी पर्यटनच बाकीचे पाहिले, पण अशा ॲक्टिव्हिटीज नाही आहेत.
होय होय.
मल्लखांब वगैरे.
खूप छान.
आपल्याकडे ती 60 मुलं त्यांची आहेत. दररोज संध्याकाळी 60 ते 70 मुलं असतात.
हो, म्हणाले ते सर येऊन.
ते कबड्डी, खो खो, कुस्ती आणि मग लहान असताना मल्लखांब.
बरोबर. त्यांची ओळखही निघाली, कारण की ह्याला आम्ही ग्राउंडला पाठवायचो.
हा, चला चालेल. Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you, bye bye bye.
Bye bye.